एक प्रश्न एक गुण. बघा मित्रांनो, हा प्रश्न कसल्या कशा रिलेटेड आहे मित्रांनो, बोगद्या रिलेटेड. बघा इथे काय दिलेलं आहे, तीनशे मीटर लांबीची रेल्वे एका बोगद्याला नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास चाळीस सेकंदात ओलांडते, तर बोगद्याची लांबी किती? बघा हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू करण्याच्या आधी मी तुम्हाला ऑलरेडी सांगून देतो की जर तुम्ही हा वाला व्हिडिओ नसेल बघितला टाईप टू, याच्यामध्ये मी बोगदा हे जे स्टार्टिंगला दिलेलं आहे बोगदा, त्याच्यानंतर दोन रेल्वे, त्यानंतर एक रेल्वे आणि एक प्लॅटफॉर्म, या टाईपवर आधारित हा प्रश्न आहे. मी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेला आहे त्याच्यात सूत्र कसं बनवायचं, सूत्राचा उपयोग कसा करायचा, आता ते आपण या गणितामध्ये बघूया. ठीक आहे, सूत्राचा उपयोग कसा करायचा. बघा मी तुम्हाला सूत्र काय सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये, S one plus minus S two बरोबर distance one plus distance two भागेला टाइम आहे मित्रांनो. आता महत्वाची गोष्ट, इथे रेल्वे राहणार तर रेल्वेला एक स्पीड राहणार आहे. त्यानंतर काय दिलेलं आहे बोगदा मित्रांनो, या बोगद्याला स्पीड असते का तुम्हीच सांगा बरं, या बोगद्याला स्पीड असते का? याला स्पीडच नसते. तर आपल्याला एस टूच्या जागेवर काय घ्यायला लागेल, झिरो. तर S one plus minus zero करा, प्लस करा झिरो किंवा वजा करा. एखाद्या गतीमधनं म्हणजे वेगामध्ये शून्यची बेरीज करा किंवा एखाद्या गतीमधनं शून्य वजा करा, काही फरक पडेल का त्याच्यात? तर अधिक शून्य म्हणजे सरळ इथे काय भेटेल आपल्याला, एस वन भेटला. तर ही एस वन काय मित्रांनो, रेल्वेची गती. लक्षात घ्या, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं या याच्यामध्ये की रेल्वेची गती एस वन असते आणि बोगद्याची गती काय काय असते, एस टू असते. ठीक आहे, ते एस वन बरोबर, तर इथे जे भेटेल ते रेल्वेची गती बरोबर D one plus D two. तर D one plus D two मध्ये डी वन काय असते मित्रांनो, डी वन असते रेल्वेची लांबी, डी टू काय असते बोगद्याची लांबी. समजलं का? डी वन असते रेल्वेची लांबी. आता प्रश्नात सांगा तीनशे मीटर लांबीची रेल्वे म्हणजेच तुम्हाला डी वन दिलेला आहे की नाही. बघा डी वन मी लिहून घेतो इथे तीनशे मीटर, तीनशे मीटर रेल्वेची लांबी अधिक डी टू पण यूज करायला लागेल मित्रांनो, लक्षात घ्या, अधिक डी टू. बोगद्याला नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास चाळीस सेकंदात, तर बोगद्याची लांबी तर विचारलेला, म्हणजेच काय विचारलं मित्रांनो, जे अधिक डी टू होतं डी टू बरोबर क्वेश्चन मार्क. समजलं का? हे जे अधिक दिलेलं आहे अधिक डी टू, तर आपल्याला डी टू विचारलेलं आहे, ते दिलेलं नाही आहे. आणि भागेला काय होतं वेळ, तर लक्षात घ्या इथे चाळीस सेकंदात ओलांडते, तर इथे मी काय लिहिलं चाळीस सेकंदचे एस ई सी. ठीक आहे, आता बघा हे दिलेलं आहे, हे दिलेलं आहे, म्हणजेच आपल्याला हे सुद्धा दिलेलं आहे. काय दिलेलं आहे नव्वद किलोमीटर प्रति तास. तर मी गती टाकून दिली, मी सांगितलं ऑलरेडी नव्वद कशाची स्पीड आहे रेल्वेची, ते इथे झाले नव्वद, ठीक आहे, किलोमीटर प्रति तास, ठीक आहे, पर अवर बरोबर. ठीक आहे, हे भेटलं आपल्याला. आता तुम्हीच एक गोष्ट सांगा मला, इथे मीटरमध्ये आहे, हे किलोमीटर प्रति तासामध्ये असं चालेल का, आणि हे सेकंदमध्ये आहे, हे मीटर सेकंद बरोबर आहे, पण हे याच्यात चालेल का नाही. मग मी तुम्हाला काय सांगितलं लास्ट अजून एक व्हिडिओ सांगितला होता की तुम्ही ऑप्शन बघा, इथे मीटरमध्ये दिलाय, हे जर मीटरमध्ये आहे म्हणजेच हे मीटरमध्ये जसेच्या तसं ठेवावं लागेल, हे सेकंदमध्ये जसेच्या तसं, आपल्याला याला कन्वर्ट करावं लागेल. कशात कन्वर्ट करावं लागेल, किलोमीटर प्रति तासाचं मीटर पर सेकंदमध्ये.
तर तुम्ही काय कराल, याला किलोमीटरचं मीटर, लक्षात घ्या, किलोमीटर टू मीटर चालले तर काय होऊन राहिलं, मोठ्यातून लहानाकडे चाललो. तर मोठ्यातून लहानाकडे जातो तर आपण काय करतो, पाचशे अठराने त्याला गुणत असतो. समजलं का? एवढं सोपं होतं मित्रांनो. आता तुम्हाला हे फक्त कॅल्क्युलेशन जमले पाहिजे. इथे तीनशे मीटरमध्ये आहे, डी टू हे सेकंडमध्ये. आता तुम्हाला हे कॅल्क्युलेशन जमले पाहिजे, बाकी काही राहिलं नाही. कॅल्क्युलेशनमध्ये काय येणार मित्रांनो, बघा परत इथे तो लॉजिक लावतोय, ते अठराचा पाढा येत नसेल तर मी अठरा पाची एटीन फाईव्ह जा नाईन्टी येते, तर हे अठराचा पाढा येत नसेल तर तुम्हाला काय सांगितलं, एकक स्थानाचा एट फाईव्ह जा फोर्टी, तर चाळीसचा शून्य आला. समजलं का? म्हणजेच कसा भाग जाते, मी परत परत तेच सांगू शकत नाही. आता अठरा पाची नव्वद झाले, तर इथे काय आले पाच गुणेला पाच, समजलं? पाच पाच काय आले, सळसळ मी पंचवीस लिहिले मित्रांनो, पाच पाच पंचवीस बरोबर इथे होते तीनशे. ठीक आहे, हे तुमच्यासाठी डिटेलमध्ये घेत आहे मी. तीनशे अधिक डी टू भागेला चाळीस होते इथे, तर हे भागेला चाळीस इकडे न लिहिता मी डायरेक्ट तिकडे पाठवून दिले. ते इथे काय झाले मित्रांनो, गुणेला चाळीस, पंचवीस गुणेला चाळीस बरोबर तीनशे अधिक डी टू झाले. तर यांचा गुणाकार करा, काय आले मित्रांनो, पंचवीस चोक किती आले शंभर, आणि हा शून्य जसाच्या तसा, म्हणजेच एक हजार बरोबर तीनशे अधिक डी टू आहे. तर आता मी काय करेल, डायरेक्टच हे तीनशे वजा करेल इकडे, हे अधिकचे वजा झाले, वजा तीनशे बरोबर काय आले मित्रांनो डी टू, म्हणजे ज्यांची फक्त Vajabaki काय भेटेल आपल्याला डी टू. आणि डी टू काय आहे मित्रांनो, रेल्वे एका बोगद्याला, तर बोगद्याची लांबी किती, तर डी टू म्हणजे काय होती आपली बोगद्याची लांबी. तर हे काय आली मित्रांनो, तीनशे वजा झाले तर सातशे बरोबर डी टू. तर बघा बरं ऑप्शन कुठे दिसते का, सातशे कशात असणार आहे, हे मीटरमध्ये असलं पाहिजे. तर सातशे मीटर ऑप्शन काय मित्रांनो, ऑप्शन बी. बघा मी ऑलरेडी अपलोड केलेले व्हिडिओ जर तुम्ही एकामागे एक प्रॉपर बघितले तर तुम्हाला खूप सोपं जातील अजून पुढचे प्रश्न. हे दिसायला कठीण वाटते बरेच विद्यार्थ्यांना, पण हे कठीण नाही आहे, समजलं का? सूत्राला बरोबर उपयोग करता आला पाहिजे.